पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांच्या कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्री आहे अतिशय मोठी मोठा विजय गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं के जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याचे प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीपमध्ये मी जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवत आहे मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असे कं हे चक्र जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आजही माझी धारणा आणि त्या कॉमनमॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मध्ये जाताना कुठलाही प्रोटोकॉल कुठलाही अडथळा येत नव्हता तर मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन साठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून हा शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना याच्या मी पाहिलेल्या आहेत भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो माझ्या आईचा विषय मी मांडला पत्नीचा माझा विषय मांडला की कसे ते सगळे काळजी कसं करायचे आणि कसं घर महिना चालवायचे कसं त्यांचं नियोजन असायचं याच बिल त्याच बिल सगळं कसं माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होत की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील लाडके ज्येष्ठ असतील या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील या सगळ्यांसाठी आ... काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती त्या शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला तेव्हाच त्या वेदना कळत असतात आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत जोडणाऱ्या माणसाला कळेल कसं सोनेच चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी करणार मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आहे या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या भावासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व एको सिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही का, का, का ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला काय म्हणत लोक म्हणतात काय तुम्ही वाटताय काय म्हणजे सरकारचं काय काम असतं सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली म्हणून या अडीच वर्षामध्ये मला समाधान आहे मी खूप आनंदी आणि खुश आहे की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन गे। पुढे गेलो आनंदगी साहेबांची शिकवण आमच्या गाठीची होती आणि केंद्रातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं कारण मला आठवतंय जेव्हा आम्ही सरकार बदललं उठाव केला त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही सत्ता आणखी तर आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री सुरुवातीला मुख्यमंत्री पदाची ते दिवस मला आठवत आहेत आणि त्या प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केलं आणि म्हणून मी मोदी साहेबांना अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली निधी दिला अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराची सरकार जो असतात समविचारी सरकार असतात त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे आणि आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत ते ऐतिहासिक निर्णय आहेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात पत्रकारांचे पण विषय विकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सिंचनाचे प्रश्न जे सिंचनाचे मान्यता त्या चार मान्यता मिळायच मंत्री आहेत आणि आमच्या काळात एकशे चोवीस त्यामुळे हे जे काय आहे <laughs> की प्रचंड असं राज्याच्या प्रगतीचा वेग आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलं कारण मला आठवतं आहे की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आणला याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ वर जे आम्ही काम केलं जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे सगळं आणि म्हणून लाडकी बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख ओळखणारी निर्माण झाली सक्का लाडका भाऊ आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावंत भाऊ भावाची एक ओळख निर्माण झाली ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते बहिणींची आणि त्यामुळे मी आपल्याला एवढं सांग की मी समाधानी आहे आणि झालेल्या कामांवर ते काय नाराज झाले आम्ही असे नाराज होऊन लढणारे नाही रे आम्ही लढणारे लोक आहोत लढून काम करणारे लोक आहोत समजलं की नाही त्यामुळे मी स्वतः तुम्हाला सांगतो हे जे काही एवढी मोठी एवढी विक्ट्री झाली एवढा मोठा विजय मिळाला हा विजय आणि याच्यामध्ये ऐतिहासिक गणना होण्याचं कारण एवढं की जीव तोडून मेहनत जीव तोडून निर्णय घेतले आणि जीव तोडून लोकांमध्ये आम्ही गेलो घरी बसलो नाही लोकांमध्ये जाणारं हे सरकार आहे मी असेल दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आम्ही जे काय केलं काम ते काम केलं मनापासून केलं आणि मी सांगतो तुम्हाला माझ्या रक्कम शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असे पण आहे मी जे काम करेन ते या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच करेन आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय सुख मिळालं काय आम्ही हा आमचा उद्देश होता आणि आज मला आनंद आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ लागले अप्रेंटिसशिप मध्ये सहा हजार आठ हजार दा, दहा हजार रुपये त्यांना महिन्याला मिळायला लागले वयोश्री योजनेतून मिळायला लागले सगळ्या योजना आहेत आज लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला औषधाचे पैसे आम्हाला मुलांच्या फीचे पैसे काही लोकांनी तर छोटा मोठा व्यवसाय केला चालू आणि हे पैसे पूर्ण पुन्हा मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी येत आहेत आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये मी सांगतो की जे प्रेम मिळालं जनतेचं आणि एक आपल्यातला त्यांना वाटतं आपल्यातला मुख्यमंत्री आहे हा आपल्या घरातलं परिवारातला मुख्यमंत्री आहे तर मी कधीही त्यांना अंतर दिलं नाही कधीही त्यांना माझं निवासस्थान असू द्या ऑफिस असू द्या मंत्रालय असू द्या कुठंही मला भेटल्यानंतर मी त्यांना अटेंड केलं प्रत्येकाला भेटलो मी प्रत्येकाशी बोललो हा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून एक जी काही ओळख निर्माण झाली ही त्याला फार नशीब लागतं आणि म्हणून आज लोकप्रियतेमध्ये पण तुम्ही सगळ्यांनी अंदाज काढले सगळे लोकप्रिय मुख्यमंत्री का काय ते सगळं ते सगळं ते काय मी काय लोकप्रियता मिळवण्यासाठी काही काम केलेलं नाही का माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काय काम केलेलं नाही मी काम, के काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या क्षीवनामध्ये सरकार म्हणून आम्ही काय देऊ शकतो ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि मी पुन्हा एकदा सांगतो अडिच वर्षे पने, की अडीच वर्षाच्या काळात केंद्र सरकार पूर्ण भक्कमपणे जसं की तर उभं राहिलं हे पुन्हा एकदा मी सांगतो कारण शेवटी तुम्हाला राज्याला पुढे न्यायचं असेल तर केंद्राकडे मागावं लागतं जावं लागतं आपल्याला त्यांना आपले प्रस्ताव मांडावे लागतात आणि म्हणून जवळपास दोन अडीच वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाची निधी आम्ही केंद्राकडून मिळवला आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद पण देईन आणि आपल्याला हेच सांगेन की जे काही आता सगळं या राज्यामध्ये असं वाटतंय की का एवढी सगळी मेजॉरिटी आली एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलंय कुठं घोडं मिळते आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी आणखी कुणामुळे तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे तुम्ही आम्हाला संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी आणि महाराष्ट्रात माहिती त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का एकनाथ शिंदे काय अडचण आहे का बिलकुल नाही त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला अमित शहा साहेबांनाही फोन केला माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडचण मनामध्ये ठेवू नका तुम्ही जो निर्णय घ्यायचा आज तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मांडण्यास आणि त्यामुळे मी आज आपल्याला सांगू इच्छितो की कुठे गरज आज आपल्याला मी सांगू इच्छितो एवढं काम आपण केलेलं आहे काम केले त्यामुळे काम तर